मी एकतर शब्द देत नाही, दिला तर काही झालं तरी मागं हटत नाही. अजित पवारांची नाशिकमध्ये तुफान फटकेबाजी. मी शब्द फिरवत नाही, एकतर मी शब्द देत नाही, दिला तर काही झालं तरी मागे हटत नाही, हा अजितदादाचा वादा आहे, असं प्रमुख वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघात सातशे छत्तीस कोटी रुपयांच्या विकास कामाचं भूमिपूजन आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यातून ते बोलत होते. अजित पवार म्हणाले की सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात आणि तिथल्या विकासासाठी ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी दिला जात आहे. राज्याच्या सर्वांगीण विकास व्हावा ही आमची भावना आहे. मी सत्तेला हपापलेला कार्यकर्ता नाही. तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे असल्याने दोन हजार दोनशे कोटींचा निधी कळवण आणि सुरगाणा या दोन तालुक्यांना दिला आहे. या आधीच्या आमदारांनी काय केलं आहे? नितीन पवार आणि इतर आमदार माझ्यासोबत असल्याने निधी देऊ शकलो. महिलांचा मानसन्मान केला पाहिजे. आर्थिक बाबतीत महिला सक्षम झाल्या पाहिजेत. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना मदत देण्याची भूमिका मी मांडली. मोलमजुरी धुनीभांडी करणाऱ्या मायमाऊलींना मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्यानंतर रक्षाबंधनाच्या जवळ दोन्ही महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत, असं आश्वासन त्यांनी यावेळी मह- उपस्थित महिलांना दिलं आहे.
नंतर पाठीमागच्या वेळेस मला आठवतंय, मी असाच ह्या भागामध्ये आलो होतो आणि त्यावेळेस मला नितीन प- पवारांनी सांगितलं की दादा, सप्तशृंगी गडाच्या विकासाला तुम्ही निधी द्या. ह्या तीर्थक्षेत्रास ब वर्गाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धशक्तिपीठ असलेल्या आई सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी सप्तशृंगी गडावर येणाऱ्या भाविकांना, पर्यटकांना पायाभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत. यासाठी पुढील पंचवीस वर्षाचा विचार करून तुम्ही आम्हाला विकास आराखडा तयार करायला द्या. आणि त्याच्यातनं आम्ही तो केला. दहा महिन्यापूर्वी मी तिथं आलो होतो. सप्तशृंगी गडासाठी मी निधी देण्याची घोषणा केली आणि त्यानंतर अंतरिम अर्थसंकल्पात एक्क्याऐंशी कोटी शहाऐंशी लाख रुपयाचा निधी हा दिला. मी दिलेला शब्द पाळला. मी शब्दाचा पक्का आहे. माझ्यावर काही जण आरोप करतात, परंतु मी कुठलंही चुकीचं काम करत नाही. मी थोडासा स्पष्ट बोलत असतो. एखादं काम होणार असेल तर मी हो म्हणून सांगतो, नसेल होणार तर मी नाही म्हणून सांगतो. त्याच्यात माझा स्वार्थ नसतो. लोकांचे हेलपाटे वाचावेत ही साधी सरळ भावना ही माझ्या मनामध्ये असते. आता गडावर विकास कामाची सुरुवात झालेली आहे. गडावर स्वच्छतागृह बांधणं, डोम बांधणं, साईट गटार, रस्ते बांधणं, वनजमिनीवर विविध विकास कामं करणं, नक्षत्र बगीचा त्या ठिकाणी तयार करणं, या कामासाठी तेरा फेब्रुवारीला देखील दहा कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर गडाच्या विद्युत तारा भूमिगत करणं, हायमास बसवणं, पथदीप बसवणं, गडावरील दरड प्रतिबंधक जाळीचे देखभाल दुरुस्ती करणं, नांदुरी येथे भक्तनिवास करणं, नांदुरीत पोलीस स्टेशन आणि बस स्थानक बांधणं, अशा पद्धतीनं पण एकोणीस जुलै दोन हजार चोवीसला त्याच्यात अधिकचे दहा कोटी रुपये दिलेले आहेत आणि श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या नांदुरीच्या पाणी पुरवठा योजनेला नऊ कोटी तेवीस लाखाचा निधी दिलाय आणि या योजनेच्यामुळं गडाचा पाणी प्रश्न सुटणार आहे. आपली आई सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, तो आपल्याला काही कमी पडू देणार नाही, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका.
Bureau report, S B N Marathi, Nashik.